ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. सद्गुरु महाराज की जय. परलोकी संत परमपूज्य गुरुवर्य श्री गंगागिरी महाराज यांचे जीवनचरित्र आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर मांडणार आहे. आपणा सर्वांस परलोकी संत पूजनीय गुरुवर्य श्री गंगागिरी महाराज यांचे जीवनचरित्र लिहिताना प्रथमतः मी गुरुचरणी मनपूर्वक नमन करतो. गुरुवर्यांनी आपल्या महाराष्ट्रातील अनेक गावागावात आनंद मार्गाचा प्रचार प्रसार केला. सर्व संप्रदायाचे गूढ त्यांना अवगत होते. पूर्ण ब्रह्म ज्यांच्या साक्षात्कारासाठी मोठमोठे विद्वान आयुष्य समर्पित करतात, त्या परब्रह्माचा साक्षात्कार त्यांना झाला होता. म्हणूनच विविध पंथावर त्यांचे प्रभुत्व होते. भगवंत मरडेश्वरांची आराधना करून त्यांनी रिद्धिसिद्धीसारख्या साधना देखील साध्य केलेल्या होत्या. परंतु या रिद्धिसिद्धीमध्ये न गुंतता ते याही परे म्हणजेच परब्रह्म परमात्म्याच्या साक्षात्कारापर्यंत पोहोचलेले एक सिद्ध पुरुष म्हणून ओळखले जातात. परंतु महाराजांचे वैशिष्ट्य म्हणजे साधी भोळी राहणी व उच्च विचार यातून त्यांनी कधीच स्वतःचा मोठेपणा अथवा चमत्कार इतर तथाकथित संतांप्रमाणे सर्वांसमोर दाखवले नाही. त्यांच्या भक्तांना मात्र त्यावेळीही आणि आजही महाराजांचे साक्षात्कार व चमत्कार निरंतर पाहावयास मिळतात. यातूनच मरडसगाव येथील श्री माणिकराव शंकरराव कुलकर्णी यांना 2013 साली महाराजांचे चरित्र लिखाण करावेसे वाटले. काही लिखाणही केले, मात्र वयाने थकलेले असल्यामुळे ते लिखाण यापुढचे करू शकले नाहीत. तदनंतर परमपूज्य गुरुवर्य श्री दत्तगिरी महाराज पीठाधीश मरडेश्वर संस्थान मरडसगाव यांनी मी हरितारण नरहरी सोनार अभंग गाथा हा ग्रंथ लिहिला असल्या कारणाने महाराजांचे जीवन चरित्रही आपण लिहावे म्हणून हे कार्य माझ्याकडे सोपवले. इसवी सन 1985 पासून माझ्या संपूर्ण कुटुंबाचा व महाराजांचा सहवास होता. त्यांचे विशिष्ट प्रेम माझ्या कुटुंबावरही होते व आहे. यामुळेच कदाचित हे पवित्र कार्य माझ्या हातून घडत आहे. माझ्या जीवनात अनेक संकटकाळी महाराज धावून आले व आमचे दुःख निवारले. गुरुवर्यांच्या देहावसानानंतरही त्यांचा सहवास आज पावेतो आमच्या सवे आहे. श्री गुरु सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, याप्रमाणे प्रत्येक दुःखांना महाराजच तारून नेतात व त्यांचे चरित्र लिहिणे म्हणजे अथांग सागराची परिसीमा मोजणे, अनंत अवकाशाचा वेध घेणे, चराचरात दडलेले परब्रह्म शोधण्यासाठी तरीही श्री गुरु कृपेनेच हा अल्पसा प्रयत्न. गुरुवर्यांनी माझ्या परिवाराला व बहुतांश शिष्य भक्तांना जीवनभर दिलेले अनेक चमत्कारिक अनुभव आहेत, ते चरित्र वर्णनानंतर मागील पानावर लिहितो व श्री देवदत्तांना पुढील वर्णन करावयास आज्ञा मागतो. जय जय आनंद सद्गुरू. महाराष्ट्रातील मराठवाडा प्रांतात परभणी जिल्हा येतो. या जिल्ह्यात दक्षिणेस 27 किलोमीटर अंतरावर गोदावरी गंगा या गंगा तीरावरच अनेक गावाप्रमाणे गंगाखेड हे पवित्र ठिकाण आहे. याच ठिकाणी महान संत जनाबाई यांचा जन्म झाला होता. बालपणापासूनच जनाबाईंना श्रीहरी विठ्ठलांच्या भक्तीची आवड होती. त्यांच्या या भक्तीपोटी भगवंतांनी स्वतः जनाबाईंना दळण कांडण, गोवऱ्या वेचणे, सडा टाकणे आदी घरकामात संगत केली. मानवाच्या मनात जर खरोखर भक्तिभाव असेल तर देवालाही आपल्या कामात मदत करावीशी वाटते, याचे हे ज्वलंत उदाहरणच होय. पांडुरंगांनी सुचवल्याप्रमाणे जनाबाई बराच काळ संत नामदेवांच्या सानिध्यात राहिल्या व त्यांनाच आपले गुरु केले. नामदेवांचा अनुग्रह संत जनाबाईंनी घेतला. ईश्वराची म्हणजेच पांडुरंगाची भक्ती व श्री गुरुवरची श्रद्धा या भक्तिमय वातावरणात त्यांनी अनेक अभंगाची रचना केली. संतांचा मोठेपणा व गुरुवरचा आदर पहा, अभंगाच्या शेवटी त्या नामयाची जनी असा उच्चार करीत. अशा प्रकारे त्यांनी पांडुरंग चरणी स्वतःचा उद्धार करून घेतला. अशा या महान संत जनाबाई तसेच गंगाखेड येथे श्री राजेंद्र राजे जहागीरदार यांची जहागीर होती. ते श्री व्यंकटेश बालाजींचे परमभक्त होते. आपल्या आराध्यांचे नित्य दर्शन व्हावे म्हणून त्या काळी त्यांनी भगवान बालाजीचे मोठे मंदिर गोदावरी काठी निर्माण केले. ते आजही आपणास तेथे पाहावयास मिळते. दरवर्षी विजयादशमीस जसा तिरुपती येथे ब्रह्मोत्सव साजरा केला जातो, त्याचप्रमाणे गंगाखेड येथेही रथाची मिरवणूक काढून मोठा उत्सव साजरा करण्याची प्रथा आजही तेथे आहे. याच गोदाकाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी मोठमोठ्या घाटांचे निर्माण केले, जे आजही आपणास पाहावयास मिळतात. याच पुण्यक्षेत्र गंगाखेडपासून 10 किलोमीटर अंतरावर पूर्वेस देवतीर्थ नावाचे गाव आहे. या ठिकाणी नवग्रहांपैकी राहू ग्रह याचा मुलगा मेघहंस हा कडक तपश्चर्या करत होता. कारण समुद्र मंथनात ज्यावेळी अमृत निघाले त्यावेळी देव आणि दानव यांच्या वेगळ्या पंक्ती भगवान मोहिनी म्हणजेच श्रीहरी विष्णूंनी बसवल्या होत्या. याच देवांच्या पंक्तीत वेषांतर करून राहू हा दानव बसला असल्या कारणाने त्यानेही अमृत प्राशन केले व तो अमर झाला. परंतु हे कळाल्यावर श्रीहरी विष्णूंनी आपल्या मूळ रूपात येऊन त्याचा शिरच्छेद केला. यामुळे मेघहंस तप करीत होता. या तपोबलाने सर्व देवांचा आपण नाश करायचा हे त्याने ठरवले होते. तप पूर्वत्वास जाणार होता तेव्हा देवांना चिंता पडली, याला थांबवायला हवं. देवांनी विविध मार्गांनी मेघहंसाची समजूत काढली. त्याच्या पित्यास म्हणजेच राहूस अमृत प्राशन केले असल्याने अमरत्व प्राप्त झाले होते. तेव्हा सर्व देवतांनी त्याला नवग्रहात स्थान दिले. मेघहंसास समजावले. त्यास गोदावरी तीर्थात स्नान करून नृपती तिथी घोषित केले. ते हेच ठिकाण गोदावरीच्या उत्तर घाटावरील क्षेत्र म्हणजेच आजचे नागठाणे हे गाव, श्री नागोबाचे ठिकाण. सर्प प्रजातीवर पूर्वीपासून राहू या ग्रहाची छाया आहे, म्हणजेच त्याचा पुत्र मेघहंसाचीही निश्चितच. प्राचीन काळात याच नागठाणे गावात प्रत्येक घरात नागांचा वावर असे. त्यांना कोणीही मारत नसत. गावातील स्त्रिया पुरुषांना कामे करताना उदाहरणार्थ दळण दळणे, स्वयंपाक करणे, धुनी भांडी अथवा शेतातील काम, दुकानातील काम आदी कामात जर नागराज दिसले तर ते नम्रतेने म्हणायचे, नागोबा आम्हाला काम करू द्या व आपण आपल्या स्थळी जा. एवढे म्हणताच ते तिथून निघून जात. कित्येकदा तर लहान मुलांसोबत खेळायचे, तर कधी पाळण्यात बाळासोबत, मात्र कधीच कुणाला दंश करत नसत. विनंती केली की तिथून निघून जात. सर्व गावकरी त्यांना देव मानत. गावातील मंदिरात पोथी पुराण नेहमी वाचन होत असे. त्यावेळी गावातील स्त्रिया पुरुष सर्व ग्रंथज्ञान श्रवण करण्यासाठी येत. जेव्हा पोथी वाचणारास एक पाठ, पोथी दुसरा पाठ व श्री नागोबास तिसरा पाठ असे तिथे पाठ टाकत तेव्हाच पोथीला सुरुवात होत. वाचकाने श्री गणेशा करताच त्या तिसऱ्या पाटावरती नागोबा येऊन बसत व सर्वांसोबत हे भगवत ज्ञान श्रवण करीत. तदनंतर आरती होत असे व प्रसाद वाटप व्हायचा. त्यावेळी नागराज पोथीजवळ येत व आपल्या तोंडातून एक सोन्याची मोहर पोथीवर ठेवत आणि आपल्या स्थळी जात. त्यावेळी उपस्थित सर्व गावकरी व श्रोतेजन नागराजांना नमस्कार करीत. असे बराच काळ सुरू होते. नागराज दररोज एक सोन्याची मोहर ठेवून जात. आपण त्यांना जर मारून त्यांच्या जवळील मोहरी एकदाच मिळवल्या तर, असे दुष्ट विचार याच गावातील काही विशिष्ट समाजाच्या लोकांच्या मनात आले. एका समाजाने योजना आखली, दुसऱ्याने लाकडे तोडून आणली, तिसऱ्याने त्याच्या काठ्या वगैरे शस्त्र बनवली, एकाने जाळे तयार केले. असे नियोजन सर्वांनी केले, कारण नागराजांना मारल्यावर त्यांच्या हातून मिळणाऱ्या मोहरा सर्वांना वाटून घ्यायच्या होत्या.
म्हणून कामेही वाटून घेतली. दररोजप्रमाणे दुपारी पोथी वाचन झाले, आरती झाली, प्रसाद वाटप झाला. नागराज पोथीजवळ येऊन सोन्याच्या मोहर ठेवणार तोच या दुष्टांनी त्यांच्यावर चहूबाजूंनी आक्रमण केले. जाळे, शस्त्र, काठ्या सर्वांचा वापर करून नागराजांना मारणार तोच ते गुप्त झाले. काही अंतरावर पुन्हा प्रगट होऊन त्यांनी मारेकऱ्यांना श्राप दिला की तुमच्या समाजातील जर कोणी या गावी राहील तर त्यांचा वंश मी वाढू देणार नाही. तेव्हाच या मंडळींनी गाव सोडले. या घटनेनंतर नागराज गावावर रुष्ट झाले. आता ते घरोघरी नाही, देवळातही नाही, कुठेच दर्शन देत नव्हते. आजही या गावात सापाचे दर्शन दुर्मिळच. शेतात वगैरे काम करताना जरी एखादा आढळला तर कधीच कुणाला दंश झाला नाही अशी आख्यायिका त्या गावामध्ये सांगितली जाते. त्या काळातील पोथीवाचक प्रल्हाद देव यांची आजही गंगाखेड येथे समाधी आहे असे म्हणतात. हे झाले या गावाबद्दल. याच पवित्र गावामध्ये इसवी सन 1900च्या काळामध्ये भारद्वाज गोत्र भिसे कुळ श्री बापूराव देवपूजे व सौ तुळसाबाई हे दाम्पत्य या गावामध्ये वास्तव्यास होते. बापूराव हे शेतीचा व्यवसाय करीत. शेतकामात त्यांच्या पत्नी तुळसाबाईही त्यांना मदत करीत. बापूरावांना देवपूजनाची फार आवड होती. कोणताही देव असो ते मनोभावे पूजा करीत व नैवेद्य वगैरे अर्पण करीत. ही त्यांची नेहमीचीच दिनचर्या. पण आराध्य मात्र ते भगवान दत्तात्रयालाच मानत. ते नेहमी श्री क्षेत्र माहूर येथे पायीवारीला जात. सदैव दत्तनाम त्यांच्या मुखी असे. उभयंतांना 5 अपत्य. पहिली मुलगी भागीरथी, दुसरा मुलगा गोपीनाथ, तिसरी मुलगी गंगाबाई, चौथी मुलगी गयाबाई व पाचवा अपत्य म्हणजेच तुमचे आमचे गुरुवर्य परमपूज्य गंगागिरी महाराज. वरील सर्वांचा जन्म अंदाजे 3-3 वर्षांनी लहान असा कयास आहे. याला अनुसरून इसवी सन 1934 मध्ये महाराजांचा जन्म झाला असावा. महाराजांपूर्वीच 3 अपत्यानंतर ज्यावेळी गयाबाईचा जन्म झाला तेव्हा त्या सारख्या आजारी राहत असत. वेगवेगळे उपचार करूनही त्यांचे आजारपण बरे होत नव्हते. बापूरावांना दत्तनामाचाच अनुग्रह होता. परमपूज्य बाळगिरी महाराज हे त्यांचे गुरु होते, ज्यांनी आनंद मार्गावरील विविध पदे भजनांची रचना केली. आजही आनंद संप्रदायावर बाळगिरी महाराजांचाच विशिष्ट प्रभाव आहे. बहुतांश ठिकाणी महापूजेसाठी परमपूज्य बाळगिरी महाराज लिखित रचनांचेच भजन केले जाते. असे महान संत बापूरावांचे गुरु होते. तेच आपल्या गुरुवर्य गंगागिरी महाराजांचेही गुरु होत. असो, पुन्हा चरित्र वर्णनाकडे आपण वळूयात. दत्तनामाचा अनुग्रह असल्या कारणाने या संप्रदायातील सर्वच संतांना ते महत्त्व देत.
नागठाण्याहून जवळच गंगाखेडच्या पूर्व दिशेला 10 किलोमीटर अंतरावर मत्स्यगंगा नावाची नदी आहे. या मत्स्य नदीच्या पूर्व तीरावर श्री मरडेश्वर या नावाचे शिवमंदिर आहे. श्री मरडेश्वराच्या नावावरूनच या गावाला मरडस गाव हे नाव पडले असावे, असा त्या काळातील स्थानिकांचा कयास आहे. अशा या मरडस गावातील मरडेश्वर संस्थानास 17 एकर 26 गुंठे जमीन आहे. त्या काळातील मठाधिपती श्री धर्मराज गिरी महाराज हे संस्थानचे संस्थानिक असून परिसरातील नागरिकांसाठी ते पूजनीय होते. बापूराव देखील नेहमी धर्मगिरी महाराजांच्या भेटीसाठी व दर्शनासाठी जात असत. तेव्हा गयाबाईंना घेऊन ते धर्मगिरी महाराजांजवळ आले व त्यांना म्हणाले, महाराज, या पोरीच्या दुखण्यापायी मी खूप कंटाळलो आहे. तेव्हा हिला तुमच्या मठावरच राहू द्याल. देवाच्या मर्जीने काय व्हायचे ते होईल. तेव्हा महाराज म्हणाले, बापूराव, हा गोसायाचा मठ आहे. येथे मी आपल्या मुलीला ठेवू शकत नाही. हा मुलगा असता तर निश्चित ठेवले असते. असे म्हणून स्मित हास्य केले व महाराजांनी एक दोरी मंत्रून गयाबाईंना घातली व बापूरावांना सांगितले, जा, आता हिला काहीही होणार नाही. आणि झालेही तसेच. गयाबाई अगदी ठणठणीत झाल्या. हा बापूरावांचा दत्तनामावरील व दत्तात्रेयांना आपले आराध्य मानणाऱ्या धर्मगिरी महाराजांवरील विश्वास होता. गयाबाईही दिसामाशी मोठ्या होत होत्या. त्या 3 वर्षाच्या असाव्यात तोच बापूराव व तुळसाबाईंना बाळाची चाहूल लागली. तुळसाबाई गरोदर होत्या. घरातील भक्तिमय वातावरण, वडिलांचे मुखात सदैव भगवंताचे नामस्मरण, पूजा पाठ अशा भक्तिमय वातावरणात बाळ वाढत होते. असेच सात्विक माता पिता यांच्या उदरी व भक्तिमय वातावरणाच्या सहवासात परमपूज्य गुरुवर्य गंगागिरी महाराज यांचा जन्म झाला व पृथ्वी तलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येकालाच सुखदुःखाचा सामना करावा लागतो हे तर निश्चितच आहे. अहो, हे तर देवालाही चुकले नाही. भगवान श्रीराम असोत अथवा श्री कृष्ण असोत, अशा अनेक अवतारांमध्ये ईश्वरालाही दुःखाला सामोरे जावं लागले. हीच या इहलोकीची रीत आहे. यात महान संत परमपूज्य गंगागिरी महाराजांनाही अनंत अडचणींचा सामना करावा लागला व या सुखदुःखाचा सामना यांना आपल्या जीवनामध्ये करावा लागला. महाराजांचा जन्म होताच आजाराने सौ तुळसाबाई या मृत्यू पावल्या. आई कळण्या अगोदर पोरके झालेले बाळ व आपल्या सहचरणी प्रिय पत्नीचा मृत्यू यात बापूराव हेलावून गेले. त्यांना दुःख आवरेनासे झाले, पण होनीला कोण टाळू शकते. कसे बसे सावरत बापूरावांनी त्या बाळाला अक्षरशः दुरडी खाली झाकून ठेवले व तुळसाबाईंचा अंत्यविधी उरकला.
पुढे बाळाचे संगोपन कोण करणार हा फार मोठा प्रश्न भेडसावणारा होता. ही चिंता त्यांना सतावत होती. त्यावर त्यांना धर्मगिरी महाराजांचे शब्द आठवले. ज्यावेळी ते गयाबाईंना मठावर सोडण्यासाठी गेले असता धर्मगिरी महाराज बापूरावांना म्हणाले होते, हा गोसाव्याचा मठ असल्या कारणाने मी या मठात मुलीला ठेवू शकत नाही. मुलगा असता तर निश्चित ठेवले असते. व हे आठवताच त्यांना मार्ग सुचला की आपण या बाळाला धर्मगिरी महाराजांना सोपवावे. काही दिवस बापूरावांची मोठी मुलगी भागीरथीबाई आपल्या मुलाप्रमाणे यांनी या बाळाचा सांभाळ केला, पण काही कारणास्तव त्यांना बाळ परत मुलांना सोपवावे लागले. बापूरावांपुढे आता काहीच पर्याय नव्हता. यामुळे ते बाळाला घेऊन धर्मगिरी महाराज यांच्या मठाकडे मरडसगावी निघाले. मठात येताच त्यांनी धर्मगिरी महाराजांचे दर्शन घेतले व सर्व हकीकत महाराजांना सांगितली. या बाळाचा सांभाळ करण्यासाठी आपण याचा स्वीकार करावा अशी विनंती बापूरावांनी महाराजांना केली. तसे पाहिले तर कुठल्याही दत्त संप्रदायाच्या मठाचा मठाधिपती होणे एवढे सोपे नसते. ईश्वराने विशिष्ट व्यक्तीचा जन्म यासाठी घडवलेला असतो व त्याला त्याच्या पदापर्यंत पोहोचवण्यासाठी हा सर्व माय बाप भाऊ बहीण मायेचा बाजार. भ्रांती माया जाळ काढला तात्काळ परब्रह्मी खेळे अखंडित या नरहरी सोनारांच्या अभंगाप्रमाणे आपल्या गुरुवर्यांचेही सर्व नातलग हे मायेचे स्वरूप होते. कारण या नात्यांच्या मायाजाळाची व भ्रांती जर दूर झाली तरच खऱ्या परब्रह्माची ओळख पटते व त्यांचीच ही लीला. महाराजांचा विशिष्ट जन्म या गुरुपदाकरिता व भक्त उद्धाराकरिता झाला होता. त्या स्थळापर्यंत पोहोचण्यासाठी एवढी माया रचली व ही सर्व माया ममता सारून ते गुरुपदापर्यंत तुमच्या आमच्या कल्याणासाठी पोहोचले. धर्मगिरी महाराजांनीही बाळाला पाहताच पुढील भाकीत उमजले. हे बाळ तर परब्रह्म दर्शक व आपल्या उत्तराधिकारीच्या मठाला ज्याची आवश्यकता होती व लोकउद्धारासाठी ज्याचा जन्म झाला असे सुंदर व मनाला मोहिनी घालणारे स्वरूप पाहून महाराजांनी मठाच्या नियमाप्रमाणे संस्कार करून बाळाचा स्वीकार केला.